अमृत आहार योजना दहा दिवसांपासून धारणी तालुक्यात बंद. अंगणवाडी सेविकांची थकीत बिलांची मागणी, हायटेक संघटनेचे आंदोलन. मेळघाटमध्ये शासनाकडून अंगणवाडी केंद्रात लहान मुलांना राबवण्यात येणारी अमृत आहार योजना अंगणवाडी सेविकांचे थकीत बिले न दिल्याने त्यांनी संघटनेने मदतीने संघटनेच्या मदतीने निदर्शने करून संपूर्ण काम बंद करण्यात आले आहे. लहान शून्य ते सहा वयोगटातील बालकांना अंगणवाडीमधून दररोज मिळणारा पोषण आहार अंडी अंगणवाडीतील सेविकांनी देणे बंद केले आहे. लहान बालकांना एक अंडी उकळून अंगणवाडीमध्ये खायला देण्यात येत होते. त्यामुळे बालक कुपोषणात मोठी घट दिसून येते. बालके सुदृढ दिसू लागली होती. अनेक महिन्यांपासून अंगणवाडी सेविका आपल्या स्वखर्चाने पोषण आहार विकत घेऊन बालकांना देत आहे. बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयाकडून आज नाही तर दोन महिन्यात बिल शासनाकडून मिळणार असे अंगणवाडी सेविका यांना सांगितले होते. त्यामुळे कर्जबाजारी होऊन अशा सेविकांनी स्वतः जवळचे पैसे देऊन खरेदी करून बालकांना अमृत पुरवला. संबंधित विभागाकडून सुद्धा सर्व अंगणवाडींनाही सूचना दिल्या होत्या, वाटप बंद ठेवू नका, परंतु अनेक महिन्यांपासून अंगणवाडी सेविकांची थकीत राहिलेले लाखो रुपये बिल देण्यात आले नाही. म्हणून मेळघाटमधील अंगणवाडी सेविकांनी लहान बालकांना अंडी देणे दहा दिवसांपासून संपूर्णपणे बंद केले आहे. त्यातच गर्भवती व स्तनदा मातांना अमृत आहार, वरण भात, भाजी पोळी, अंडी, शेंगदाणे, गूळ लाडू तीन दिवसांपासून संपूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. सेविकांनी तसे लिखित अर्ज सही करून बालविकास प्रकल्प कार्यालय यांना दिलेले असून जोपर्यंत अंगणवाडी सेविकांची थकीत राहिलेले लाखो रुपये मागचे पैसे बिल देण्यात येत नाही, तोपर्यंत अमृत आहार टप्पा एक व अमृत आहार टप्पा दोन वाटप संपूर्णपणे बंद ठेवण्यात येईल. अंगणवाडी सेविका यांच्यासह हायटेक संघटनेच्या प्रमुख नेत्यांसह हजारो महिला या आंदोलनात सहभागी झाल्या होत्या. घोषणाबाजी देत निषेध सुद्धा करण्यात आला. तात्काळ अंगणवाडी सेविकांची स्थगित बिले द्यावे अशी मागणी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.